सुप्रभात मंडळी, तर आजचा दिवस आहे सहावा आणि आज आम्हाला निघायचं आहे श्रीनगर वरुन पुण्यासाठी. तर आत्ता सकाळचे वाजलेत आठ, आठ वाजून अकरा मिनटं झालेत आणि मी तुम्हाला दाखवतो की आजचं टेम्परेचर काय, मायनस वन डिग्री टेम्परेचर चालू आहे. भरपूर थंडी आहे. त्यात इथे लाईट नव्हती, यांचं हीटरसुद्धा बंद पडलं होतं. कसं बसं एक काय म्हणतात त्याला, एका <laughs> चादरीमध्ये आम्ही आमचं रात्र काढली आहे आणि या थंडीपासून स्वतःचा बचाव केला आहे. असो, आता हे सगळं पॅक करायचं आहे, हा सगळा राडा. आणि बॅगा तर आम्ही जास्त काही ओपन केल्या नव्हत्या, ऑलरेडी आमच्या पॅक होत्या, त्यामुळे काही जास्त आता त्रास होणार नाही आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता नाश्ता करायचा आहे आणि नऊ वाजेपर्यंत ना आपल्याला मेन रोडवरती पोहोचायचं आहे, कारण की आत्ता आपण आहे हाऊसबोटमध्ये. तर यस, हाऊसबोटपासून तिथे बोटीने जावं लागेल आपल्याला मेन रोडपर्यंत, गेट नंबर नऊला. तिथे आपली कॅब येईल आणि कॅबने आपण पुन्हा जाणार आहोत एअरपोर्टला. हा, मी तुम्हाला काश्मीरवरून काय घेतलं ते दाखवलं नाही ना, थांबा, इथने अंधार आहे, इकडे दाखवतो तुम्हाला. ए ढॅनटाडान शिकारा, हे बघा, ही सुंदर अशी शिकारा मी घेतली आहे काश्मीरची आठवण म्हणून. छान आहे ना? बस अशा छोट्या छोट्या आठवणी एका ट्रॅव्हलरसाठी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे प्रत्येक राज्याची एक ओळख त्याच्याकडे असावी एवढीच त्याची इच्छा असते. आपल्याला यांनी ना कॉफी, दूध पावडर, मस्तपैकी चहा पावडर पण वगैरे सगळं काय आहे, पण ते नाही घेते, पण हे घेतोय मी. ये माल अपने बॅग में जाएगा. घरी जाऊन कॉफी पिल मी. चलो. अरे वा, आला ब्रेकफास्ट. काय काय आज? पोहे आणि सँडविच. वाव. आणि याच्याशिवाय काही काम चालू शकत नाही. कसं वाटतंय? थंडी कशी आहे?
भयान थंडी आहे.
हा तर आमचा गोठला हा बर कुल्फी झाली कुल्फी. कालपर्यंत उड्या मारत होता पाच दिवस, आज कुल्फी झाली कुल्फी. काय हाऊस बोटला राहायचं का परत?
कधीच नाही.
<laughs> हा हा हा
झोपला झोपला पण नाही तो.
भरपूर थंडी आहे. एकदा मागचा नजारा बघा.
तर फायनली आपला इथला स्टे संपलाय आणि आपण आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. ए बाबा, थंडी हात नको लावू. Minus one minus one. Gloves घालून पण काही फायदा होत नाहीये, एवढी थंडी आहे खतरनाक. बर्फ आहे बर्फ, बघा हे बघा वरती.
ए आमची काढ जरा.
अख्खा बर्फ साचलाय बर्फ.
Bye bye Kashmir, bye bye Kashmir.
चला आपली कॅब आली आहे, निघूया बसूया. हाउस बोट बहुत डेंजर है, मतलब ठंड में डेंजर है, बाकी तो बढ़िया रहेगा वो, समर में अच्छा रहेगा वो.
हाँ हाँ। और सम मैंने देखो सर, मैंने समर में अच्छा रहता है।
हम्म
अभी मतलब जैसे कि इन- इंसान फर्स्ट टाइम आता है, बोलता है थोड़ा एक्सपीरियंस करूं, मतलब।
हम्म वो रात रात को है ना लाइट चला गया था, वो हीटर वीटर सब बंद हो गया.
अच्छा।
आणि फायनली श्रीनगर एअरपोर्टला येऊन पोचलोय. तर इथे अलाउड नाही आहे की तुम्ही शूट करू शकता, त्यामुळे मी वॉशरूममध्ये येऊन तुमच्याशी बोलतोय. तर यस, मी एअरपोर्टला आलो, चेक इन वगैरे केलं, सिक्युरिटी चेकसुद्धा झाले आणि आता फ्लाईटची वाट बघतोय. तर फ्लाईट आमची आहे पावणे बारा वाजता आणि आत्ता वाजलेत दहा वाजून चाळीस मिनटं झालेत. तर अजून भरपूर एक तास तरी आहे अजून, तर एक तास वेट करायचं आहे, त्यानंतर फ्लाईट आणि त्यानंतर आम्ही पोहोचणार दिल्लीला. हे बघ, इथं बटन असतं. का म्हणून अशी स्टाईल आहे प्यायची पाणी एअरपोर्टवरती? कसं प्यायचं बघा ना. आता हे असं आहे ना, यापेक्षा हापशीवरती पाणी पिलेलं चांगलं. चला सागरला बघू कसं येतं का पिता. चलो भाई, किती वेळ लावतात राव.
हे त्या ह्याच्या बायका.
चुकीचे चुकीचे घुसतात, मागचे पुढं पुढचे मागे. विंडो सीट माझी, विंडो सीट माझी, माझी.
मी बसणार आहे.
बसू दे ना विंडो सीटला. तू बसली होती ना येताना? येताना बसली होती ना?
No no
मग येत ठीक आहे, धर मी बॅग टाकतो. भोसरी आळंदी शटल. चलो भाई बैठेंगे जाएंगे. हो गया अपना तो काश्मीर.
येस, आणि मी विंडो सीटला बसलेली.
डुचके.
वहिनीच बस.
आता बघा मला कसे बरोबर विंडो सीट भेटते ते. बोल बोल, आता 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 भेटेल का नाही विंडो सीट? चल उड बरं, उड बरं. कारण बघायचंय, हे बघा, हे कारण मला विंडो सीट भेटेल आता.
दे ते विंडो सीट.
देना ही पडेगा.
दिल्लीवरून श्रीनगरचं स्कॅन
आणि इथे आपण स्मूथली जिंकलेलो आहे.
जयपूरहून दिल्ली, दिल्लीला
मुलगी आली म्हणून.
मग इथंच बसतो ना मी. नको मला विंडो सीट, मी इथंच बसतो.
काय गरज नाही, देते मी विंडो सीट.
नकोय मला विंडो सीट, मला विंडो सीट नकोय.
नाही नाही, विंडो सीट मी इकडं बस.
मी इथंच बसणार, मी इथंच बसणार. मॅचिंग मॅचिंग पण झालंय बघ ना.
मॅचिंग झालंय.
टी शर्ट काय पिती आहे?
Hot chocolate
चांगलं आहे का? किती रुपयाला? किती रुपये?
hundred rupees.
पाचशे. <laughs> छान लागतंय, घेऊ शकता हॉट चॉकलेट. कसं आहे, अशा वस्तू खायच्या की ज्याची टेस्ट चेंज नाही होऊ शकत. हॉट चॉकलेट म्हणा, कॉफी म्हणा किंवा मॅगी म्हणा. पण मॅगी नका खाऊ तुम्ही इथं. नूडल्स जे भेटतात ते खूप पानचट असतात, गरम पाणी टाकून देतात. <laughs>
Dear guests, we have landed at Indira Gandhi International Airport Terminal three, New Delhi. For your safety, please remain seated and usage of mobile phone is now permitted. Do take care while opening the overhead.
चला आलं दिल्ली. किती घाई करताय, हळूहळू तरी उतरायचं ना. एक स्टेप आपल्या घराजवळ आलं, पण अजून दिल्लीला आठ तास थांबायचं. आ गए हम दिल वालो की दिल्ली में. आता तुम्हाला थोडी दिल्ली सुद्धा फिरवतो, कारण की आमचं आठ तासाचं लेओव्हर आहे इथे. आणि पुन्हा एकदा येऊन पोचलोय या वॉलजवळ. खूप अशा ह्या छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या मुद्रा त्यांनी इथं दाखवल्या. तुमच्यातल्या भरपूर जणांपैकी दिल्ली एअरपोर्ट बघितलं असेल सगळ्यांनी, पण ज्यांनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी ही दिल्ली एअरपोर्टची टूर. तर आता मी इथनं एक्झिट करतोय आणि मेट्रो मेट्रोमध्ये बसून सरोजिनी मार्केटला जातोय. तर आता कोणाला तरी विचारावं लागेल, कारण मला तर काही माहीत नाही. मी पण फर्स्ट टाइम दिल्ली एअरपोर्टला आलेलो आहे. चला एकदा दिल्ली एअरपोर्टची टूर घ्या. आणि फायनली दिल्ली एअरपोर्टमधनं एक्झिट केलं आहे. सगळं विचारून वगैरे चालू आहे. जर तुमचं लेओव्हर असेल मोर दॅन टू आवर्स किंवा थ्री आवर्स तर तुम्ही बाहेर जाऊ शकता. मी तसं त्यांच्याशी विचारूनच मग बाहेर पडलो आहे, कारण की पुन्हा आतमध्ये जाताना त्रास व्हायला नको. तर ठीक आहे, आता मेट्रो स्टेशन शोधतोय. विचारलं मी तसं त्यांना, दहा नंबर पिलरजवळ त्यांनी सांगितलंय. बघूयात आता सापडतंय की काय. आणि फर्स्ट टाइम दिल्ली मेट्रोमध्ये प्रवास करणार आहे. दिल्ली मेट्रोबद्दल भरपूर काय ऐकलं होतं, बघूया आपल्याला तसा काही एक्सपिरियन्स येतोय का. एअरपोर्टमधून एक्झिट केल्यानंतर आहे ना तुम्हाला पोल नंबर सिक्स सेवन जवळ आहे ना तुम्हाला अंडरग्राऊंड पास भेटेल. तर तिथनेच आतमध्ये मेट्रो स्टेशन आहे बघा. इथून आपल्याला राईट मारायचं. आणि दिल्लीमध्ये सुद्धा भरपूर थंडी आहे, तर आम्ही वॉर्मर वगैरे आधीच घातले होते, ते काढलेच नाही, त्यामुळे त्या एक गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि माझ्याकडे चेक इन बॅग एकच होती आणि एक मी माझ्यासोबत कॅबिन बॅग कॅरी केली होती, पण तीसुद्धा मी चेक इनमध्ये टाकली, कारण की आमच्याकडे एवढं काही वेट नव्हतं. त्यामुळे आता मस्तपैकी मोकळं फिरू शकतो. फक्त माझ्याकडे लॅपटॉप बॅग आहे आणि त्याच्यावरती लक्ष ठेवणार आहे, कारण सरोजिनी मार्केटमध्ये भरपूर काय ऐकलं होतं की चोऱ्या माऱ्या भरपूर होतात, तर आपल्यासोबत तसा काही एक्सपिरियन्स नको आहे आपल्याला. सो लक्ष ठेवायचं आहे आणि मगच फिरायचं. सरोजिनी मार्केटला जायचं असेल तर धौलाकॉन काहीतरी त्यांनी मला तिकीट दिले, तर ते प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवरती येते. खूप कॉम्प्लिकेटेड आहे यार इथलं, म्हणजे कळून नाही येत लवकर, विचारावं लागतं प्रत्येक वेळी. चला.
आणि फायनली उतरले धौला कुवाला. आता इथून पुन्हा एकदा तिकीट काढायचंय आणि पोचायचंय सरोजिनी मार्केटला. डायरेक्ट तिकीट दिले नाही राव यांनी. पुण्यामध्ये कसं डायरेक्ट तिकीट देतात, तुम्हाला कुठल्याही स्टेशनला जायचं असेल कुठल्याही स्टेशनपासून तरी सुद्धा. धौला कुवाला तर धौला कुवाला लाईन चेंज करून पिंक लाईनला आलोय आणि पिंक लाईनवरून आता चाललोय सरोजिनी मार्केटला. तर धौला कुवापर्यंत एअरपोर्टपासून तीस रुपये तिकीट होतं आणि आता इथून सरोजिनी मार्केटला वीस रुपये तिकीट आहे, म्हणजे एका माणसाला पन्नास रुपये तिकीट लागणार आहे. तर आम्ही चौघजण आहे, आमचे दोनशे रुपये खर्च झाले. जर कॅबने गेलो असतो तर सहाशे रुपये लागले असते. हे सोपं आहे ना?
चालू
थकलो. सोपं नाही एक किलोमीटर. बहुत चुलती ना दिल्ली घूमनी है, ले लो घूम लो. दे रे भाऊ, दे ना. अबे देतो का नाही? जेवायलाच येणार नाही. दे लवकर, देणार हजार. हा देणार.
दादा, तू एक बाटली दे, मी टाकून देतो. तू एक बाटली.
ते पटकन.
आहे ना बाटली, देतो ना तुला. तू काय नाही देणार रे? ए तुम्ही इथं आहात आणि आपल्याला जायचं इथे सरोजिनी नगरला, म्हणजे आपण उतरणार मे बी इथे, माहित नाही इथे स्टॉप आहे की नाही. अरे ह्या लाईन म्हणतोय मी तुला. तीन वाजले, बघूयात किती वेळ लागतोय आता. केव्हाची भूक लागली होती आणि खायला काहीतरी हवं होतं आणि बस इथे का स्टेशनच्या बाहेर आल्यालाच सगळं काही खायला आणि मार्केट चालू. बस आपल्याला हेच पाहिजे होतं. स्टेशनच्या बाहेर आलो आणि चालू झाले. तर पहिला राऊंड पाणीपुरी. थंड आहे
तसं असतं ते.
ना, पुदिना ना मिरची, हाजमोला आणि लाल तिखट अशी ही पाणीपुरी. पुण्यापेक्षा स्वस्त आहे का सगळं? काय काय घेतलं? जॅकेट
जॅकेट पन्नास ला एक, शंभर ला चार इयरिंग.
वापरलेले असतील ते, वापरलेले.
आणि जे जे पुण्याच्या मार्केटमध्ये आपण ते छोटेवाले हास घेतो ना, हा शंभरला आठ.
कानातले, अरे ते गळ्यातले काहीतरी शंभरला पाच घेतलेत, ते पण वापरलेलं असेल.
कसं वापरलेलं नवीन दिसतंय ते, वापरलेलं कसं?
काय नाही काय नाही, एवढं स्वस्त कोण विकतं?
ये मॅडम जी आओ.
बाई दिल्ली स्ट्रीट फूड. हम्म दिल्ली में मोमोज नहीं खाए तो का फिर क्या खाए?
बट टेस्ट.
छान आहे रे. अरे सत्तरला दहा पीस आहेत.
हा, ती एक गोष्ट चांगली आहे.
ट्रिपची शेवटची चाय. चला चेस. आणि सरोजिनी मार्केटमध्ये खरेदी करून झाली आणि आता बस चहा पिऊन पुन्हा एकदा निघायचं आहे. तशी फ्लाईट लेट झालेली आहे. आमच्या आधी साडेनऊ वाजता होते, आता दहा वाजता अर्धा तास लेट झाली फ्लाईट. चला निघूयात चहा पिऊन. हो ठीक आहे. तर फायनली झाली संपूर्ण खरेदी सगळ्यांची, सगळ्यांनी काही ना काही घेतलेले आणि आता पुन्हा एकदा निघालोय एअरपोर्टसाठी. सरोजिनी मार्केटला जायचं होतं यांना. सरोजिनी आता फिरून फिरून पाय दुखायला लागले. स्वयंचलित स्वयंचलित जिन्यावरून बसून चाललेत, बसून. बघा बघा यांची तोंड बघा. बघा बघा. कसं होतंय, कसं होतंय, दुखतंय का? नाही नाही, खरंच पाय दुखतायत,
तू पण बसलाय, तू पण बसलाय.
खरंच पाय दुखतायत खरंच. आता इथून एक किलोमीटर आहे, एक किलोमीटर. अजिबात चालायची इच्छा नाहीये. मेट्रो स्टेशन पासून त्यांनी एअरपोर्टला लगेच कनेक्टिव्हिटी दिलेली आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट एअरपोर्टमध्ये एंटर होतो. चांगली गोष्ट आहे. तर आता वाजलेत किती? टाइम किती झाला रे? किती वाजले? किती वाजले?
सहा बेचाळीस.
अच्छा, पावणे सात वाजलेत. दहा वाजता आहे, म्हणजे अजून भरपूर वेळ आहे. तर मस्तपैकी एअरपोर्ट फिरत बसायचं. आता वाजलेत पावणे आठ आणि आमची एअरलाईन आहे एअर इंडिया एक्सप्रेस आणि फ्लाईट आहे दहा वाजता. तर ऑलमोस्ट लेट झालेली आहे फ्लाईट, अर्धा तास. आणि अजून किती लेट होईल सांगता येत नाही, कारण की पुण्यावरून श्रीनगर श्रीनगरला जाताना खूप त्रास झाला होता. आता तसं काही होऊ नये, बस एवढीच इच्छा आहे. संध्याकाळच्या टाईमला किंवा नाही रात्रीच्या टाईमला तुमची जर फ्लाईट असेल दिल्ली एअरपोर्टवरून तर लवकर या, कारण सिक्युरिटी चेकसाठी ना सगळ्यात जास्त वेळ लागतो, कारण की गर्दी भरपूर असते आणि सगळी बॅग रिकामी करावी लागते, त्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो. सो ती काळजी घ्या. कधी जर दिल्ली एअरपोर्टवरती रात्री फ्लाईट असेल तर लवकर या.
आणि फायनली आता घरी जायला एक वाजणार आहे, त्यामुळे एअरपोर्टवरतीच काहीतरी खाल्लं पाहिजे. आणि एअरपोर्टवरती सगळ्यात स्वस्त भेटणार काय आपल्याला, तर डॉमिनोज, के एफ सी आणि मॅगडी, बस. मग तेच काहीतरी घेतलं आणि आता खायचं आहे, थोडा आराम करायचा आणि फ्लाईटमध्ये बसायचं. आणि चला नऊ वाजलेत, एक तासाने फ्लाईट आहे. आता मस्तपैकी गेटजवळ जाऊया आणि गेटवर गेटजवळ जाण्यासाठी तब्बल तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटाचा वॉक करावा लागतो. तर आता आम्ही निघालोय मस्तपैकी खाऊन पिऊन. चला आता जाऊया. आणि भरपूर थकलोय, कधी एकदा घरी पोचतोय आणि झोपतोय असं झालंय.
जिथं तिथं फक्त आराम शोधायचा.
सी, हा असा आराम चाललाय. म्हणजे तिथंच त्याने बघितलं होती, म्हणे या सीटवरती मी आराम करणार आहे आणि इथं त्याला भेटली. मला त्या प्लॅटफॉर्मवरून इकडे बोलवलं याने, का तर इथं आराम चाललाय. काय बोलायचंय?
तू कशाला घेतला माझा गोप्रो? हिचं काय ऐकू नका. Good night. Finally तुमची ट्रिप एंड होते काश्मीरची आणि तुम्ही आता पुण्यात पोहोचणार.
मुझे घर नहीं जाना.
उद्यापासून आपको जाना तो पडेगा, भांडे घासना तो पडेगा. <laughs>
मागं काय लटकवलंय व्हाईट पिशवीमध्ये?
काय फक्त लॅपटॉप माझा आहे, बाकी अख्ख्या बॅग मध्ये सामान बायकोच आहे.
मागं काय आहे व्हाईट?
शूज तुझा. ट्रॅफिक जाम आहे, ट्रॅफिक जाम. चला बसतो मी फ्लाईट मध्ये. फायनली प्लेन मध्ये बसतोय. कंटाळा आलाय आता, कधी एकदा प्रवास संपतोय असं झालंय. आणि मॅडमनी नेहमीप्रमाणे विंडो सीट घेतली आहे. आता फक्त शेजारी मुलगी आली तर सीट चेंज होईल, <laughs> नाहीतर मग पुण्यापर्यंत.
नाही, मुलगा येईल.
चला.
Finally landed at Pune. परत करा. Bye bye, good night.